नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मी Dadasaheb Wagh, mastermind and leadership ग्रुपच्या सर्व सदस्यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
Most welcome. आज आपण पाहणार आहोत लेखक शिवखेडा यांचं यश तुमच्या हातात या पुस्तकातील काही मुद्दे. आपण जे आता प्रकरण जे आपण अभ्यासाला दिलं होतं, त्या प्रकरणामध्ये कोणत्या गुणांमुळे माणूस यशस्वी होतो याचा अभ्यास दिलेला आहे. तर त्या सर्व गुणांमध्ये लेखक शिवखेडा यांनी सांगितले आहे, एक नंबरला इच्छा. इच्छेच्या बाबतीत नेपोलियन हिल म्हणतात, माणसांच्या मनामध्ये जे रुजतं किंवा माणूस जे मनात आणतो आणि त्यावर विश्वास ठेवतो ती गोष्ट माणूस साध्य करू शकतो. आपण मनात आणतो आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो ना, ती गोष्ट कुठली गोष्ट असो ती मनुष्य साध्य करू शकतो, असं अमेरिकेचे प्रसिद्ध लेखक नेपोलियन हिल म्हणतात. याच्यात एक उदाहरण दिलं आहे बघा, आपल्या पुस्तकात आप सर्वांनी वाचलं असेल. एक सॉक्रेटिस ग्रीक फिलॉसॉफर होते सॉक्रेटिस. त्यांना मराठी आणि हिंदीमध्ये सुकरात म्हटलं जातं, त्यांचं इंग्लिशमध्ये त्यांना सॉक्रेटिस. त्यांना एकदा एका व्यक्तीने यशाचं रहस्य विचारलं बा, यश म्हणजे काय काय असतं बा असं. मग त्या सॉक्रेटिस यांनी त्याला सांगितलं, तू सकाळी मला नदीवर भेट, तुला मी सांगतो. त्याप्रमाणे सकाळी ती व्यक्ती सॉक्रेटिसांना नदीवर भेटायला गेली. सॉक्रेटिसांनी त्या व्यक्तीला बरोबर घेतलं आणि नदीमध्ये पाण्यात त्याला पुढे पुढे घेऊन गेले आणि जेव्हापर्यंत गळ्यापर्यंत पाणी आलं, यांनी काय केलं, त्यांना पाण्यात असं डुबून दिलं. डुबून दिलं त्याला, जोपर्यंत तो काळा निळा पडत नाही तोपर्यंत त्याला खाली दाबून धरलं असं. आणि लगेच त्याने शेवटी मग त्याला माणसाला खूप बरं झालं, माणूस पूर्ण जोर लावतो आणि तो वरती आला. तेव्हा त्याने त्या व्यक्तीला विचारलं, तुला जेव्हा तू पाण्यात होता तेव्हा तुला काय आवश्यक वाटत होतं? तो म्हणे, मला श्वास घेणं आवश्यक वाटत होतं, मला हवेची गरज होती म्हणे. पण नेमकं हेच यशाचं रहस्य आहे. जोपर्यंत यशाचं रहस्य तुम्हाला एकदम अत्यंत ज्वलंत वाटत नाही, मला निघायलाच पाहिजे पाण्यातून जसं त्याला वाटलं तसंच मला यशस्वी व्हायलाच पाहिजे, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही असं त्यांना सांगितलं होतं. तर ही एक कळकळ आणि एकदम हे पाहिजे माणसाला.
सॉक्रेटिस सांगितलं, हेच यशाचं रहस्य आहे. जशी तुला पाण्यातून निघताना हवेची गरज वाटली, त्याचप्रमाणे यशाची तुम्हाला यश मिळवणं आहे अशी जोपर्यंत ती कळकळ वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला ते यश मिळणार नाही, असं सुकरात यांनी सांगितलेलं आहे. ज्वलंत आणि प्रबळ इच्छा नसेल तर कोणतीही मोठी गोष्ट साध्य करता येत नाही. ज्वलंत इच्छा पाहिजे आणि प्रबळ इच्छा पाहिजे, असं हे लक्षात ठेवा. नंबर 2 मुद्दा सांगितला आहे आपल्या लेखक शिवकळे यांनी, बांधिलकी. बांधिलकी म्हणजे वचनबद्धतेमध्ये स्वतःला एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या कामासाठी किंवा एखाद्या कारणासाठी समर्पित करणे, याला बांधिलकी म्हणतात. बांधिलकी म्हणतात. ध्येयाशी एकनिष्ठा असेल तरच जिंकण्याची जिद्द निर्माण होते. आपण ध्येय ठरवतो ना, त्याच्याशी आपण निष्ठा असेल त्याच्याशी तरच जिंकण्याची जिद्द निर्माण होते. यशस्वी झालेल्या संघात आणि पराभूत झालेल्या संघात काही मोठासा फरक नसतो. त्यांच्या शरीर प्रकृतीत, त्यांच्या क्षमतेत, ताकदीच्या क्षमतेत एवढा फरक नसतो जिंकलेल्या संघात आणि हारलेल्या संघात. फक्त जो संघ जिंकतो त्याने मानसिकता तयार केली असते, आपण जिंकूच. जो संघ जिंकतो ना, जसं आता क्रिकेट असो, फुटबॉल असो, एखादे ना, ते पहिले विचार करतात, ते त्यांचा विजय तो संघ आहे तो अगोदरच पाहून घेतो की आपण विजयी झालेलो आहे, आपण विजय होणार. त्यांच्या मनामध्ये ते वास्तविक त्यांच्या ताकदीमध्ये, त्यांच्या शरीर प्रकृतीत, त्यांच्या याच्यात काही मोठा फरक नसतो या संघात त्या संघात. फक्त फरक जो असतो तो मानसिकतेत असतो त्यांचा. त्यामुळे ते जिंकतात ते आणि हारणारे हारतात. लेखक म्हणतात, अपयश हा गुन्हा नाही, पण प्रयत्न करणं हा गुन्हा आहे. प्रयत्न न करणं, अपयश येऊ शकतं माणसाला, पण जर आपण प्रयत्नच केला नाही तर हा गुन्हा असतो. आवड निवड आणि निष्ठा यात काय फरक असतो ते बघू आपण. आवड निवड आणि निष्ठा. आवड निवडीत तडजोड होऊ शकते बा, आवड निवडमध्ये तडजोड होऊ शकते, निष्ठेत नाही. जेव्हा निष्ठेत तडजोड होत नाही, म्हणजे एखाद्या कामाशी निष्ठा करतो, एखाद्या गोष्टी करायचं आपण हे करतो ना, त्याच्यात मग तडजोड करत नाही बा. दबावाखाली पसंतीच्या गोष्टी सोडून दिल्या जातात. दबावाखाली पसंतीच्या गोष्टी सोडून दिल्या जातात, परंतु निष्ठा अधिक दृढ होतात. निष्ठा ज्या असतात ना अधिक दृढ होतात बघ. मग आपल्या निष्ठा आपल्या मूल्यांशी सुसंगत असतात, म्हणूनच मूल्य प्रणाली उचित असणं हे फार महत्त्वाचं असतं. जे आपण मूल्य ठरवतो ना, पहिले कोणाला मूल्य आपण ठरवतो ते उचित असणं फार महत्त्वाचं असतं. नंबर 3चा मुद्दा बघूया. लेखकाने सांगितले, जबाबदारी हा सुद्धा म्हणजे हा गुण यशस्वी होण्यासाठी आवश्यक असतो. जबाबदारी, एखादं काम करण्याची जेव्हा मनापासून ओढ लागते तेव्हा ते काम एक कर्तव्य न राहता इच्छापूर्तीचे समाधान देणारे आनंद निधान बनते बा, असं लेखक म्हणतात. ज्यांच्याकडे आत्मप्रतिष्ठा असते असेच माणसं जबाबदारी स्वीकारतात. ज्यांच्याकडे आत्मप्रतिष्ठा असते असेच माणसं जबाबदारी स्वीकारतात आणि ते निर्णय घेतात आणि आयुष्यात स्वतःचं भवितव्य स्वतः घडवतात. त्यामुळे माणसाने जबाबदारी स्वीकारण्यास घाबरू नये. काही आपल्यावर जी जबाबदारी पडते बा त्याला माणसाने घाबरू नये बा. तुमच्या वाट्यावर जी जबाबदारी येत असेल ती जबाबदारी माणसाने न डगमगता स्वीकारली पाहिजे. जबाबदार लोकांना स्वतःचं जगणं ही जगाची जबाबदारी वाटत नाही, ती त्यांना त्यांची जबाबदारी वाटते. नंबर 4चा मुद्दा सांगितला लेखकांनी, कठोर परिश्रम. यशस्वी होण्यासाठी त्यागाची आणि स्वयंशिस्तीची खूप गरज असते बुवा. यशस्वी होण्यासाठी त्याग, छोट्या छोट्या गोष्टीचा त्याग असतो पण तो करावा लागतो. त्यागाची आणि स्वयंशिस्तीची खूप गरज असते. जितके तुम्ही हेनरी फोर्ड, अमेरिकेचे फोर्ड कंपनीचे जे आहेत ना, ते म्हणतात बाबा, हेनरी फोर्ड म्हणतात बाबा, जितके तुम्ही जास्त कष्ट कराल तितके तुम्ही जास्त नशीबवान व्हाल. म्हणजे नशिबाचा काय खेळ नसतो, जेव्हा कष्ट कराल तेव्हाच तुम्ही तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल बॉस. कष्ट न करता कोणतीही क्षमता अंगी येत नसते. कष्ट न करता कोणतीही क्षमता अंगी येत नसते. काही लोक एखाद्या अवघड काम सुद्धा बघणाऱ्याला सहज सोपं वाटावं इतक्या सहजतेने करतात. आपण पाहतो त्यांना ते जमतं, कारण त्या कामातील मूलभूत बारकावे त्यांनी कठोर परिश्रम करून आत्मसात केलेले असतात बा. आपण म्हणतो ना, एखादा बघा, एखादे काही चित्र काढ असतं बा, पेन आणि डायरी घेऊन ते 5 मिनिटात समोरच्या माणसाचं चित्र काढतं. आपल्याला विशेष वाटतं बा, पण नाही, त्यांनी त्यांच्यामध्ये भरपूर मेहनत घेतली असते, त्यांनी भरपूर वेळ दिलेला असतो, प्रॅक्टिस केली असते, त्यामुळे त्यांना सहजासहजी ते जमतं बुवा असं. कष्ट केल्याशिवाय उत्तम ध्येय साकार होत नसतात. कष्ट केल्याशिवाय उत्तम ध्येय साकार होत नसतात. इच्छाशक्ती नसेल आणि कष्ट करायची तयारी नसेल तर प्रचंड प्रतिभाही वाया जाते. तुम्ही प्रचंड प्रतिभावान आहेत बा, पण तुमच्याकडे कष्ट करण्याची जर तयारी नसेल तर ते काही कामाचं नाही बा ते. अगदी छोटी छोटी ध्येय पूर्ण करण्यासाठी सुद्धा कठोर परिश्रमांची गरज असते बा. छोटे छोटे ध्येय असतात पण त्याला कठोर परिश्रम करावे लागतात बा. बढाया मारण्यापेक्षा ते नक्की चांगलं असतं बा, थोडं म्हणजे काम करणं बा. नंबर चौथा मुद्दा सांगितला त्यांनी, चारित्र्य. जगातील कोणत्याही मौल्यवान रत्नापेक्षा चारित्र्य हे खूप महत्त्वाचं असणं. म्हणजे सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती याच्यापेक्षा चारित्र्य माणसाचं हे खूप महत्त्वाचं असतं. जीवनात यशस्वी होण्यासाठी चारित्र्याची एकदम नितांत आवश्यकता असते बुवा. मनुष्य कॅरेक्टेबल, चारित्र्यबल राहिलं पाहिजे माणसाने बुवा. आपण जे दैनंदिन जीवन जगतो, ती वर्तणूक आणि कृती करतो, यावरून तुमचं चारित्र्य कसं आहे हे लोकांना समजतं.
आपण जे जे दैनंदिन जीवन जगतो ना, तुम्ही कसं वागतात, कसं चालतात, कसं बोलतात, याच्यावरून तुमचं चारित्र्य लोकांना समजतं. यासाठी त्या गोष्टी आपण व्यवस्थित पाळायला पाहिजे. आपण कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं, या गोष्टी. चारित्र्य हे अनेक गुणांचं मिश्रण असतं, जसे की सचोटी, निस्वार्थीपणा, आत्मभान, निश्चित मत, धैर्य, निष्ठा आणि आदर या गुणांचं मिश्रण म्हणजे चारित्र्य बुवा. एवढे गुण तुमच्यामध्ये असलं तर तुमच्यामध्ये चारित्र्यवान तुम्ही आहात बुवा असं म्हटलं जाईल बुवा. चारित्र्यासाठी यशाची आवश्यकता नसते असं लेखक म्हणतात. चारित्र्यवान होण्यासाठी तुम्ही यशस्वी झालं पाहिजे बुवा हे नाही बुवा. हे चारित्र्य असं पण तुम्ही म्हणू शकता. चारित्र्यवान होण्यासाठी यशाची आवश्यकता नसते बुवा. चांगलं चारित्र्य म्हणजे यश असतं. चांगलं चारित्र्य म्हणजेच यश असतं बुवा असं लेखक म्हणतात. चारित्र्यावरून माणसाची गुणवत्ता ठरते. चारित्र्यावरूनच माणसाची गुणवत्ता ठरते. त्यामुळे व्यक्तीने चारित्र्यवान माणूस होण्याचा किंवा बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. क्षमतेमुळे तुम्हाला यश मिळेल, परंतु चारित्र्यवान नसाल तर तुम्ही सदैव यशस्वी राहू शकत नाही. तुम्ही तुमच्यामध्ये यशस्वी होण्याची क्षमता आहे, तुम्हाला तुम्ही यशस्वी होऊन जाणार, पण जर तुमच्यामध्ये चारित्र्याचा अभाव आहे तर तुम्ही यश जास्त चिरंतन काळ टिकू शकत नाही. त्यामुळे चारित्र्य हे आवश्यक असतं. त्यामुळे माणसाच्या जीवनात चारित्र्य ही खूप महत्त्वाची बाब आहे. पुढील मुद्दा बघू. लेखक सांगतात सकारात्मक विश्वास. सकारात्मक मनोवृत्तीची आणि प्रेरित राहण्याचा निश्चय रोज आपल्या मनाला आपणच केला पाहिजे. ते कोणी आपल्याला आणत नाही. सकारात्मक कसं राहायचं हा विचार आपल्या आपल्या केला पाहिजे. माणसाने नेहमी सकारात्मक विचारसरणी ठेवली पाहिजे. आपण भरपूर पुस्तकात आपण वाचतो, माणसाने नेहमी सकारात्मक विचारसरणी ठेवली पाहिजे. आणि जवळजवळ प्रत्येक पुस्तकात हा मुद्दा फिक्स असतो की माणसाने सकारात्मक विचारसरणी ठेवली पाहिजे. हा सर्व पुस्तक आपण जेवढे वाचतो ना त्याच्यामध्ये हा मुद्दा प्रत्येकात सकारात्मक विचारसरणी ठेवा असा हा मुद्दा फिक्स असतो. त्यामुळे ही गोष्ट आपण चांगली केली पाहिजे. आत्मविश्वासपूर्ण मनधारणेतून आणि पूर्ण मानसिक तयारीमुळे सकारात्मक विश्वास दृढ होतात. आपण मानसिक तयारी करतो, आपण प्रयत्न करतो, त्याने सकारात्मक विश्वास आपले दृढ होतात. परंतु प्रयत्नाची जोड नसेल तर आपला आशावाद म्हणजे वाळूचा किल्ला ठरतो. प्रयत्न केलंच पाहिजे, आपण जे ठरतो ध्येय त्याला आपण प्रयत्न हे केलंच पाहिजे. बघ, सकारात्मक विश्वास हा सकारात्मक विचारांपेक्षा खूप श्रेष्ठ असतो. म्हणजे सकारात्मक विचार आणि सकारात्मक विश्वास याच्यामध्ये फरक असतो. बघ, सकारात्मक विश्वास हा खूप मोठा असतो. बघ, जे त्या सकारात्मक विचारांपेक्षा सकारात्मक विश्वास हा मोठा असतो. विश्वास ठेवणं ही खूप गरजेचं असतं. बघ, सकारात्मक विचारसरणीचा फायदा होईल असं निश्चितपणे वाटणं म्हणजे सकारात्मक विश्वास. बघा, सकारात्मक विचारसरणीचा निश्चित फायदा होईल असं आपलं निश्चित मत असेल त्यालाच आपण सकारात्मक विश्वास म्हणायचा बुवा. तो असणं महत्त्वाचं असतो बुवा, असं लेखक म्हणतात. पुढचा मुद्दा सांगतात लेखक, जितकं मिळतं त्यापेक्षा अधिक द्या.
जितकं मिळतं त्यापेक्षा अधिक द्या. तुम्हाला कामाचा जेवढा मोबदला मिळतो त्यापेक्षा थोडं अधिक काम करण्याची सवय माणसाने लावून घेतली पाहिजे. आपण काय काही लोक बघा, जेवढं आहे तेवढं तेवढंच करायचं, तर तसं नाही, तुम्ही थोडंसं अधिक करायला पाहिजे. जे लोक आपलं काम इमानी इतबारी करतात अशा लोकांना आपल्या डिपार्टमेंटमध्ये वरिष्ठ अधिकारी किंवा बॉस चांगले मानतात, त्यांची किंमत करतात. त्यामुळे तुम्ही जे काम करतात ते काम करायचं म्हणून करायचं नाही, ते काम मन लावून माणसाने केलं पाहिजे बॉस. त्या कामासाठी थोडाफार त्रास जरी झाला, थोडाफार वेळ जरी लागला तरी तो माणसाने करायला पाहिजे आणि ते काम उत्कृष्ट असं काम केलं पाहिजे. काम हे इमानी इतबारी केलं पाहिजे. इमानदार आणि कष्टाळू लोकांना सगळीकडे नेहमीच मागणी असते. इमानदार जे असतात, कष्टाळू असतात, त्यांना सगळीकडे नेहमीच मागणी असते. मग त्यांचं वय, अनुभव, शिक्षण हे काहीही बघितलं जात नाही. तुम्ही कितीही वयस्कर असा, पण तुम्ही इमानदार आहेत, कष्टाळू आहेत, काय तुमची कुठल्याही क्षेत्रात तुमची कदर होईल बा. यशाचं रहस्य अगदी दोनच शब्दात सांगायचं म्हटलं तर अधिक काहीतरी. यशाचं रहस्य दोनच शब्दात सांगायचं म्हणजे अधिक काहीतरी करणं बा, अधिक काहीतरी करणं. यशस्वी लोक हे त्यांचं कर्तव्य करून थांबत नाही, तर ते अधिक काहीतरी करतात. त्यामुळे यशस्वी होण्यासाठी अधिक काहीतरी करणं हा गुण आपल्यामध्ये नसेल तर त्याला निर्माण करा, अधिक करणं बा, निर्माण करा जरा. पुढचा मुद्दा सांगतात लेखक, चिकाटीमधील शक्ती. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही कामात आपण चिकाटीची जागा दुसरं कोणतीही गोष्ट घेऊ शकत नाही. चिकाटीची जागा बुद्धिमत्ता सुद्धा घेऊ शकत नाही. चिकाटीची जागा बुद्धिमत्ता सुद्धा घेऊ शकणार नाही. बुद्धिमान असूनही अपयशी माणसं आपल्याला सर्वत्र दिसतात. भरपूर बुद्धिमान असतात, पण ते त्यांच्याकडे कामाची चिकाटी नसल्यामुळे ते अपयशी ठरतात बा, कारण त्यांच्यामध्ये चिकाटी नसते बा. कॉल्विन कोलीच म्हणतात, चिकाटीची जागा शिक्षणही घेऊ शकणार नाही. चिकाटीची जागा शिक्षणही घेऊ शकणार नाही. जग हे शिकल्या सवरलेल्या लोकांचं भरलेलं आहे, पण ते काम चुकार असतात. काही ते काम चुकार हलगर्जी लोकांनी भरलेलं आहे. चिकाटी आणि निर्धार या दोन्हीतच खरं सामर्थ्य आहे. त्यांचाच जगात जास्त प्रभाव पडतो. अडथळे पार करण्याची आणि दृढ निश्चयाने पुन्हा उभं राहण्याची क्षमता असेल तरच यश मिळते, असं लेखक म्हणतात. फक्त तुम्ही धीर सोडू नका. जे मागे फिरले ते अपयशी ठरले, जे पुढे चालले ते यशस्वी झाले. त्यामुळे गती धीमी वाटली तरी धीर सोडू नका. थोडी हिंमत धराल, चिकाटी ठेवाल तरच किनारा गाठला. चिकाटी हा माणसाने घेतलेला निर्णय असतो. चिकाटी हा माणसाने घेतलेला निर्णय असतो. ऑलिम्पिक प्लेअर बघा, 10 सेकंदाच्या शर्यतमध्ये पडण्यासाठी ते 5 वर्ष दररोज लगातार सराव करतात. ही त्याची चिकाटी असते, त्यांनी घेतलेला निर्णय असतो. फक्त त्यांना 10 सेकंद पळायचं असतं फक्त, पण ते लगातार 5 वर्ष त्या 10 सेकंदासाठी 5 वर्ष लगातार सकाळ संध्याकाळ ते प्रॅक्टिस करतात बा. ही याला म्हणतात चिकाटी म्हणतात त्याला. तेव्हा ते कुठं यश संपादित करतात बा. एखाद्या दिवशी त्यांची इच्छा नसेल, कंटाळा येत असेल, त्यांना आवडत असेल तरी ते करतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. थकल्यासारखं वाटत जरी असेल त्यांना तरी ते प्रॅक्टिस करतात, सराव करतात आणि यशस्वी होतात. याला म्हणतात चिकाटी. चिकाटी ही ध्येयातून निर्माण होत असते. जे आपण ध्येय ठरवतो ना पहिले, त्याच्यातून ही चिकाटी निर्माण होत असते. ध्येय नसेल तर आयुष्य भरकटत जाते. ध्येय जर माणसाच्या जीवनात नसेल आयुष्य भरकटत जाते. ध्येय निश्चित ठरवलेलं नसेल तर व्यक्ती कधीही नेटाने प्रयत्न करीत नाही. जर तुमचं ध्येय फिक्स केलेलं नसेल तर मनुष्य नेटाने कधी मनुष्य प्रयत्न करत नाही. पुढचा मुद्दा सांगतात लेखक, आपल्या कामगिरीचा अभिमान बाळगावा. माणसाने कधी आपल्या कामगिरीविषयी अभिमान बाळगला पाहिजे. जे तुम्ही काम करतात त्याच्याविषयी माणसाने अभिमान बाळगला पाहिजे. माणसाला आपल्या कार्याबद्दल आणि कर्तृत्वाबद्दल अभिमान असला पाहिजे, जे का आपण करतो त्याबद्दल. जेव्हा तुम्ही उत्साही मनाने एखादं काम करतात, ते काम पूर्ण केल्यावर जो तुम्हाला आनंद मिळतो तेव्हाच तुम्हाला अभिमान वाटतो. निरुत्साही मनाने केलेल्या कामातून काहीच निर्माण होत नाही. एक बघा, तुम्हाला एक माणूस जात असतो, ते 3 लोक तिथं एक सेंटरिंगचं काम करत असतात, विटा लावत असतात. तो व्यक्ती, त्याला 3 लोक असतात तिथं. तो व्यक्ती त्यांना विचारतो, एकाला विचारतो, काय करतोय बाबा तू? तो म्हणे मी विटा लावतोय म्हणे, विटा लावतोय म्हणे. लगेच दुसऱ्याला विचारतात, तिघं एकाच ठिकाणी एकच काम करतात ना तिघं. तो काय म्हणतो विटा लावतोय. दुसऱ्याला विचारतात तू काय करतोय म्हणे बा. तो म्हणे मी भिंत बांधतोय म्हणे. तो म्हणे मी भिंत बांधतोय म्हणे. आणि लगेच तिसऱ्याला आपण विचारतात तू काय करतोय म्हणे. तो म्हणे मी मंदिर बांधतोय म्हणे. म्हणजे हा त्यांचा एक त्यांचा दृष्टिकोन बघा, तिघं एकच काम करतात बा. एक म्हणतो मी विटा लावतोय, दुसरा म्हणतो मी भिंत बांधतोय आणि तिसरा म्हणतो मी मंदिर बांधतोय बा. म्हणजे बघा, सर्वात ज्याचा आता सकारात्मक दृष्टिकोन कोणाचा आहे तो मंदिरवाला, तो यांच्यापेक्षा नक्कीच चांगलं काम करत असेल, कारण त्याच्या मनामध्ये मी मंदिर बांधतोय बा, ही त्याला वास्तविक ते एकच काम करत असतात. हा असतो कामगिरीचा अभिमान, त्याला अभिमानाने काम करत होतो. मी मंदिर बांधतोय बा, वास्तविक ते पण तेच करत होते, पण त्याला त्या काही गरज नाही, मला मी विटा लावतोय, मला पोटा पाण्यासाठी करतोय बा, तो असं म्हणाला. दुसरा म्हणजे तू काय करतोय, मी भिंत बांधतोय म्हणे बा. आणि तिसरा म्हणाला मी मंदिर बांधतोय म्हणे. म्हणजे असा एक फरक असतो बा. दृष्टिकोनाचा परिणाम आपल्या कामाच्या दर्जावर होतो बा. तुम्ही कुठल्या दृष्टीने ते काम करतात तो तेवढं काम तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता असं.
गुणवत्ता आणि काम यात माणसाने कधी तडजोड करू नये. माणसाने गुणवत्ता आणि काम याच्यामध्ये कधी तडजोड करू नये. एखादा मॅकडॉनल्ड रेस्टॉरंट तुम्ही माहिती आहे का? त्याचे मालक आहेत रे क्रॉक, यांनी त्याचे फाउंडर मॅकडॉनल्ड रेस्टॉरंट प्रत्येक शहरामध्ये असतात, त्यांचे फाउंडर रे क्रॉक, त्यांचं नाव आहे रे क्रॉक. ते एकदा त्यांच्या अशा रेस्टॉरंटमध्ये गेले आणि त्यांना रेस्टॉरंटमध्ये किचनमध्ये त्यांना एक माशी दिसली, तर त्यांनी त्याचं रद्द केलं. ते तू ते आपलं त्यांचं ते त्यांची हां त्यांनी ते रद्द केलं. त्यांना आवडलं नाही. म्हणजे ते काम गुणवत्ता आणि ते याच्याशी काम हे करत नाही. ते माझं असंच पाहिजे तर असंच पाहिजे बा, माझं नाव खराब होईल या हिशोबाने त्यांनी ते रेस्टॉरंट बंद केलं त्यांनी. पुढचा मुद्दा सांगतात लेखक, <clears throat> विद्यार्थी असण्याची तयारी ठेवा, योग्य गुरुचा शोध घ्या. गुरु किंवा शिक्षक ही अशी व्यक्ती असते जी तुमच्या भवितव्याला मार्ग निश्चित करण्यासाठी उपयोगी ठरते. मात्र गुरुची निवड करताना काळजी घ्या, चांगला गुरु निवडा जो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल आणि योग्य दिशा दाखवेल. असे गुरु विषयी आदर व्यक्त करा. चौकस आणि जिज्ञासू विद्यार्थी व्हा. जर तुम्ही जिज्ञासू असाल तरच तुम्हाला सर्व ज्ञान देण्याचा प्रयत्न करेल जे गुरुकडे आहे. समाजाचं भवितव्य घडवण्याचा कामात शिक्षकाचा सहभाग सर्वात जास्त असतो. आणि शेवटचा आपल्याला आपल्याला मागं काय ओढतं बा, शेवटचा मुद्दा सांगतो तुम्हाला. यासाठी अगोदर आपल्यामध्ये कोणते दोष आहेत आणि आपल्याला कोणत्या वाईट सवयी आहेत ते माणसाने शोधलं पाहिजे बा. म्हणजे माणसामध्ये कुठले दोष आहेत आणि कुठल्या वाईट सवयी असतील ह्याच तुम्हाला तुमच्या गोष्टीपासून मागे ओढतात बुवा. ह्या दोन गोष्टी सांगितल्या आहेत बुवा. आणि सकारात्मक विचारसरणीत आत्मविश्वास निर्माण करून आपल्या स्वाभिमान जागृत करून आपल्यावर पडलेल्या जबाबदाऱ्या स्वीकारा. मग तुमच्या भावी आयुष्याला कधीही ब्रेक लागणार नाही. तुम्ही यशस्वी होत पुढे जात राहा. एवढे बोलून मी आजचं मी माझं दोन शब्द संपवतो.